छत्रपती संभाजीनगर शहरात किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून थेट चाकू हल्ल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जाधववाडी परिसरात पुलावच्या बिलावरून सुरू झालेल्या वादात एका तरुणावर चाकूने हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही घटना दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास जाधव मंडी जाधववाडी परिसरात घडली. शेख महमूद शेख रुस्तम हे आपल्या मित्रासोबत पुलाव खाण्यासाठी सलीम खान यांच्या हातगाडीवर थांबले होते. याच ठिकाणी आरोपी शाहरुख खान याने पुलाव खाल्ल्यानंतर पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर पुलाव विक्रेता सलीम खान यांनी शेख महमूद यांना हा वाद समजावून सांगण्याची विनंती केली. त्यानंतर शेख महमूद यांनी आरोपीला शांतपणे पैसे देण्यास सांगितले असता आरोपीने त्यांच्यावर शिवीगाळ करत मारहाण सुरू केली. इतकेच नाही तर आरोपी शाहरुख खान याने खिशातील चाकू काढून थेट शेख महमूद यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात शेख महमूद यांच्या नाकावर गंभीर जखम झाली. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या नसीब खान यांच्यावरही चाकून वार करण्यात आला असून त्यांच्या उजव्या हाताला जखम झाली आहे. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार क्रमांक नऊशे वीस गोरे हे पुढील तपास करतायत. आरोपी विरोधात गंभीर स्वरूपाचे कलम लावण्यात आले असून पोलीस पुढील कारवाई करतायत.